और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प क्रमांक एक मधील गुरु अर्जुन देव गुरुद्वारा येथे गुरुवारी सकाळी अमृतवेलाची प्रभात फेरी संपल्यानंतर एक संतापजनक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रभात फेरीनंतर स्वयंघोषित भाईसाहेब रिंकू हे गुरुग्रंथ साहेबांच्या दर्शनासाठी दरबारात आले होते. त्यावेळी दरबारात उपस्थित असलेल्या एका वयोवृद्ध महिलेने त्यांच्या स्वागतार्थ फुलांचा वर्षाव केला. मात्र या कृतीचा राग रिंकू यांना आला आणि त्यांनी संतापाच्या भरात त्या महिलेकडे धाव घेतली. महिला चूक झाली असं म्हणत त्यांच्या पाया पडत क्षमा मागत असतानाही रिंकू यांनी तिला धक्काबुक्की केल्याचं समजतंय. ही संपूर्ण घटना गुरुद्वारातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून स्थानिक श्रद्धाळूंमध्ये या वर्तनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. स्वयंघोषित भाईसाहेब रिंकू हे त्यांच्या सत्संगमध्ये अहंकार या विषयावर बोलतात, मात्र त्यांचं वर्तन हे पुरते उलटं असल्याची चर्चा शहरात आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.